रणधुमाळीत फडणवीसांचं मोठं वक्तव्य, कारण ठाकरेंशी युती नाहीच, नेव्हर से नेव्हर असं फडणवीसांनी म्हटलंय. राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं, ठाकरेंशी युती नाहीच पण काहीही होऊ शकतं असं फडणवीसांनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंनी संवादाची लाईन कापली, माझ्यासाठी मातोश्रीचे दरवाजे बंद केले, माझा फोनही घेतला नाही अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली. Zee 24 तासच्या टू the पॉइंटमध्ये त्यांनी ही माहिती दिली आहे. तर त्यावर उद्धव ठाकरेंना विचारलं असता त्यांनी हात जोडून जय maharashtra अशी प्रतिक्रिया दिली आहे.
असं कधी वाटलं नाही त्याच्याशी ह्या मुद्द्यावरती कधी बोललं जावं की तुमचं इथे साईडलाईन तुम्ही होताय, बोलावं किंवा परत काही channel of line of communication open करावं, असं कधी वाटलं नाही?
त्यांनी लाईन कापली ना, माझी लाईन सुरू होती, त्यांनी कापली. त्यांनी माझ्याकरता मातोश्रीचे दरवाजे बंद केले, त्यांनी माझा फोन देखील घेतला नाही. 5 वर्ष आम्ही सोबत राहिलो. माझी माफक अपेक्षा होती ना काही राजकारणात काय तुम्हाला पद पाहिजे, तुम्ही गेलात, एवढीच अपेक्षा होती की फोन उचलून मला हे सांगता आलं असतं की नाही देवेंद्र, मला तुमच्यासोबत येता येणार नाही, मला यांच्यासोबत जायचं आहे. पण 5 वर्ष ज्या व्यक्तींनी अर्ध्या रात्री तुमचा फोन घेतला, तुम्ही जे म्हटलं ते झेललं, कधी खाली पडू दिलं नाही, तुम्ही जे सांगितलं ते केलं, त्या व्यक्तीचा फोनही तुम्ही घेणार नाही. बरं, व्यक्ती कोण आहे तर maharashtra चा मुख्यमंत्री आहे, त्याचा फोनही तुम्ही घेणार नाही. मला असं वाटतं कम्युनिकेशन त्यांनी बंद केलं.
भविष्यात काय तुम्हाला म्हणजे आपण काय प्रेडिक्ट करू शकत नाही, पण असे काही चान्सेस भविष्यात एकत्र येण्याचे किंवा पुढे मागे कधी?
असं आहे की 2019 नंतर एक प्रिन्सिपल तर राजकारणात मला लक्षात आलं की नेव्हर से नेव्हर, पण आत्ता तरी या इलेक्शन नंतर अशी कुठलीही पॉसिबिलिटी मला दिसत नाही.
सर, फक्त फडणवीसांचा एक प्रश्न आहे, ते म्हणतात तुम्ही आणि ते एकत्र येऊ शकता. चला जय maharashtra, चला जय maharashtra, चला जय maharashtra.
Zee 24 Taas.